नमस्कार मित्रांनो, अ, मी Abhishek Patil, financial advisor, आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत करतो. आपण आता <clears throat> याचं मार्केटबद्दल बोलूया आणि अ, जे काही इंटरनॅशनल नॅशनल इश्यूज आहेत स्टॉकबद्दल डिस्कशन करूया. त्याच्यामध्ये नॉर्मली काल नऊ तारखेला ट्रम्पची पॉलिसी येणार होती, टेरिफ जे वॉर चालू आहे, ट्रेड पॉलिसी काय असेल त्याच्याबद्दल त्यांच्याबद्दल अ, ते डिक्लेअर करणार होते. कालची डेडलाईन होते, पण आता असं झालेलं आहे की ट्रम्पने ते पोस्टपोन केलेलं आहे पुढच्या नव्वद दिवसासाठी. आणि त्याच्यामध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की अं, जे की ब्राझीलवरती त्यांनी जवळपास पन्नास टक्के टेरिफ लावलेला आहे, फार्मावरती ते दोनशे टक्के टेरिफ लावण्याची गोष्ट करत आहे, पण ते पॉसिबल नाहीये. चायनावरती पण जास्त टेरिफ टेरिफ लावण्याचा अं, हे आहे. ब्रिक्सला थोडंसं त्यांनी ब्रिक्सला झुकतं माप द्यायचं ठरवलंय. ब्रिक्स म्हणजे आता ब्रिक्समध्ये ब्राझील तर आलं आणि चायनामध्ये चायना पण आलं, तर राहिलं Russia, south Africa, India. Okay, या तीन कंट्रीजसाठी रशियाला पण ते देणार नाहीत मे बी. रशियाला तर ऑलरेडी त्यांनी बॅन केलेला आहे. तर अं, बघितलं तर इंडियाला किती फायदा येतो आणि इंडियन स्टॉक मार्केटसाठी किती फायदा होईल या गोष्टीचा, तर ते बघावं लागेल आपल्याला. मेन काय, आपल्या इंडियन मार्केटसाठी ते सगळेजण काम करतात, तर इंडियन मार्केटवर किती फरक पडेल त्या इव्हेंटचा, तर ते बघावं लागेल. आज टी सी एसचे रिझल्ट येणार आहेत. T C S result season चालू होते आजपासून, त्यामुळे रिझल्ट काय येतात ते त्याच्यावरती बघावं लागेल. माझा अभ्यास असा सांगतो की टी सी एसचे रिझल्ट थोडेसे डाऊन साईड येतील. अं, जसं आपण अं, चालू आहे, जे आमचं आकलन चालू आहे त्याच्याप्रमाणे टी सी एसचे रिझल्ट थोडेसे डाऊन येतील. टाटा एलेक्सी आणि इरेडाचे पण रिझल्ट, इरेडाचे थोडे बऱ्यापैकी येतील, टाटा एलेक्सीचे पण थोडेसे डाऊन साईड येतील असं वाटतंय. त्याच्या पुढं आपण रिझल्ट आल्यानंतर उद्या टी सी एस बद्दल बोलूच, डिटेलला आपण विश्लेषण करू त्याच्याबद्दल. आणि बाकीचे पण जे काही इम्पॉर्टंट्स आहेत, तुम्ही स्टॉक्सचे नावं कमेंटमध्ये लिहा. आपण जे काही स्टॉक्सचे जास्तीत जास्त रिझल्ट अनालिसिस करण्याचा आपण प्रयत्न करू. दुसरी गोष्ट आहे की अं, तुम्ही शेअर करा, सबस्क्राईब करा जास्तीत जास्त, जेणेकरून मला अं, याच्यामुळं जास्तीत जास्त व्हिडिओ करण्यास मदत मिळेल. शेअर आणि सबस्क्राईब टोटली फ्री असल्यामुळं तुम्ही जेवढं कराल तेवढं ते तुम्हाला फायद्याचं होईल, मला फायद्याचं होईल, थोडंसं मला त्यातून जास्त व्हिडिओ करण्याची ऊर्जा मिळेल. तर आपण आता टी सी एस बद्दल बोलतो. टी सी एस आणि सॉफ्टवेअर टोटल इंडस्ट्री, स्पेशली जे लार्ज कॅप आहेत त्याच्यामध्ये.
बाईंग नाहीये खूप दिवस झालं आणि ते stocks असे थांबलेले आहेत थोडेसे की वरती जात नाहीत ना खाली जातात आहे, तेवढे प्रॉफिट बुकिंग पण होत नाहीये आणि सेलिंग पण होत नाही आणि बाईंग पण होत नाही. त्याच्यामुळे ते थोडेसे मिड कॅप आणि स्मॉल कॅप I टीमध्ये थोडंसं चांगलं आहे. पाठीमागं आपण एक स्टॉकबद्दल बोललो होतो, पण ओके काही स्टॉक्सची नावं काही काही आमच्या पोर्टफोलिओमध्ये असल्यामुळे मी टाळतो ती नावं घेण्याची. ओके, तर पण जर बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल की सॉफ्टवेअरचे जे काही लार्ज कॅप सोडलं तर स्मॉल कॅप मिड कॅपमध्ये चांगलं प्रॉफिट आहे आणि त्याच्यामुळं लोक बाईंग करतात तिथं. दुसरी जो stocks आहेत इरेडा, इरेडाचं बघितलं तर खूप चांगलं परफॉर्मन्स आहे काही दिवसापासून आणि जर तुम्ही बघितलं तर लॉंग टर्मसाठी अमित शहानं एक त्यांनी एक स्कीम डिक्लेअर केलेली आहे. त्या स्कीममध्ये त्यांनी म्हटले दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत सगळ्या भारतीयांना insurance द्यायचा आहे. तर insurance जिथं येईल तिथे इरेडा असणारच रेग्युलेटर आहे, त्याच्यामुळं त्याचं पेनिट्रेशन सगळीकडं जे होईल इंडियामध्ये त्याच्यामुळं तो फायदा ऑटोमॅटिकली इरेडाला होईल. आता सहकारी संस्थांना त्यांनी लायसन द्यायचं ठरवलेलं आहे. सहकारी संस्था पण उद्यापासून एक insurance कंपनी विकायला चालू, insurance विकायला चालू करेल, insurance कंपनी म्हणून ते काम करतील आणि सगळ्यांना insurance देण्याचं काम जे जे करायचं त्यांचं चाललंय त्याच्यामध्ये इरेडाला फायदाच होईल, नक्कीच होईल. ॲज अ रेग्युलेटर म्हणून ते काम करतात आहे, तर ते आहे. त्याच्याबरोबर दुसरं म्हटलं तर बाकीचे रिझल्ट्स आता हळूहळू चालू होईल. स्पेशली सॉफ्टवेअरमध्ये काही आपले काही stocks बाईंग झालेले असेल, आय टीमध्ये बाईंग झालेलं असेल तर थोडंसं विचार करावा, रिझल्टवरती रिॲक्ट होऊन तुमचा डिसिजन घ्यावा, काय पुढं कंटिन्यू करायचं नाही करायचं. खूप वर्ष झालं हे आहे, जोपर्यंत ब्रेकआउट येत नाही वरच्या साईडला तोपर्यंत सॉफ्टवेअरमध्ये आय टीमध्ये अप्पर बाईंग येणार नाही. त्यासाठी लोक त्यावरून कन्झम्पशनमध्ये जी थेअरी आपण लास्ट टाइम बोलणं झालं पाठीमागच्या व्हिडिओमध्ये माझं डिस्कशन झालेलं आहे याच्यावरती, तो व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला कन्झम्पशनबद्दल माझं बोलणं झालेलं आहे ते तुम्ही ऐका काय काय बोलणं आहे माझं. तर ते stocks आहेत, त्यामध्ये स्टॉक्सची नावं पण घेतली काही मी, रेकमेंडेशन कोणतंच नाही आहे ॲज पर सेबी आपल्याला रेकमेंडेशन नाही देता येणार, पण डिस्कस केलेलं आहे डिटेलमध्ये. अजून डिटेलमध्ये आपण डिस्कस करूया. मी फक्त सबस्क्रायबर वाढण्याची आणि लाईक्स अँड सबस्क्रायबर वाढण्याची बघत आहे, वाट बघत आहे. तेव्हाच एक लिमिट नंतर आपण नक्कीच याच्यानंतर हे चालू करूया. रिझल्ट सीझन नक्कीच आपण उद्या डिटेल किंवा आज संध्याकाळी रिझल्ट आल्यानंतर मी एखाद्या वेळेस व्हिडिओ बनवून रात्रीतूनच तुम्हाला ते अपडेट करेन, काय रिझल्ट आहेत, काय आहेत त्याच्यानुसार. आणि त्याच्यानुसारच मार्केट आपल्याला आता जे लोअर सर्किटला आलेलं आहे, लोअर सर्किटला जे आलेलं आहे, सपोर्टला आलेलं आहे, सर्किट नाही, सपोर्ट साईडला आलेला आहे, तर ते जे काही सपोर्टला आलेलं आहे तर ते सपोर्ट हे रिझल्टवरती डिक्लेअर आहे की रिझल्ट काय येतील. आणि ह्या वर्षीचे रिझल्ट मला एवढे म्हणजे ह्या क्वार्टरचे रिझल्ट काय एवढे चांगले वाटत नाहीये. जे ओव्हरऑल मला वाटतंय की रिझल्ट काय येतात बघावं लागेल. जे जसे लास्ट क्वार्टरला इयर वाय ऑन वाय बेसिसवरती आणि क्वार्टर बेसिसवरती रिझल्ट खूप चांगले आले होते, इयरली रिझल्ट रिझल्ट होते ते खूप चांगले आले होते, तर त्याच्यामुळं मार्केटनं खूप चांगलं अपसाईड घेतली. पण आत्ताचे जे क्वार्टर आहेत थोडंसं डाऊन साईड वाटतंय मला, तर बघू आपण रिझल्ट कसे येतात. आजसाठी इथंच थांबूया, धन्यवाद.